नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथे एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस मालेगाव न्यायालयात हजर केले असता आरोपीस नाशिक येथील कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नराधम संशयित आरोपी फिरोज अनवर खान इनामदार याने त्या घरासमोर मोटरसायकलवर येऊन पीडितास म्हणाला की, तू परवा पळून जात होती, तू आता माझ्यासोबत चल, असे म्हणून पीडितेचा हात पकडून व पीडितेस अंगावर ओढून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. म्हणून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 119/2024, भादवी कलम 353, 354 अ, बाल कायदा 8/12, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून नाशिक जिल्हा ग्रामीण अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन हे करीत आहे. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Santosh Baharkar पुढील अधिक तपास करीत आहे. सदर आरोपीला मालेगाव न्यायालयात हजर केले असता आरोपीला नाशिक येथील कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.